पंचायत समिती उपअभियंता सुरेश खैरे यांनी तालुक्याच्या विकासासाठी कल्पकतेनं अनेक उपक्रम राबवले. खरं पाहता खैरे यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर एक पोकळी निर्माण होईल असं मान्यवरांनी नमूद केलं. राधानगरी पंचायत समितीमधील उपअभियंता सुरेश खैरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त नरतवडे इथं सत्कार करण्यात आला. तहसीलदार अनिता देशमुख आणि गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांच्या हस्ते खैरे दाम्पत्याला सन्मानित करण्यात आलं. राधानगरी धरण परिसरात राजर्षी शाहू महाराजांचं स्मृती केंद्र उभारण्याचं भाग्य आपल्याला लाभल्याचं सत्काराला उत्तर देताना खैरे यांनी नमूद केलं. तहसीलदार अनिता देशमुख आणि संदीप भंडारी यांनी खैरे यांच्या कामाचं कौतुक केलं. यावेळी कार्यकारी अभियंता शिवाजी इंगवले, कक्षाधिकारी भालचंद्र माने, मानसिंग पाटील, सागर भावके, प्रल्हाद पाटील, मनीषा खैरे, नेहा खैरे, आकाश खैरे, शिवानी खैरे, संतोष सूर्यवंशी, अमोल फल्ले, S A Navlekar, M R Patil, Pratik Gaud यांच्यासह राधानगरी पंचायत समितीचे अभियंते, कर्मचारी, तालुक्यातील सरपंच उपस्थित होते.